श्लोक साठावा. यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. अर्थ, हे अर्जुना, ही प्रबल इंद्रिये प्रयत्न करणाऱ्या ज्ञानी पुरुषाला पुरुषाचे मनाला सुद्धा बलात्काराने खेचून आणतात. विवरण पाहूया. देहधारी माणसाचे शरीरात अनेक इंद्रिय आहेत. त्या इंद्रियांचा वेगसुद्धा खूपच मोठा आहे. म्हणून प्रयत्नाने संयम करायला लागतो आणि ते खूप कठीणही असते. जे जे असा प्रयत्न करतात त्यांना या इंद्रियांचा वेग किती प्रबल असतो ते कळते, पण इतरांना त्याची जाणीवसुद्धा नसते. कारण प्रवाहाबरोबर वाहत जाणाऱ्या सामान्यांना प्रवाहाचे वेगाची कल्पना येत नाही. मात्र प्रवाहाविरुद्ध पोहणाऱ्यांना हा वेग किती प्रबल आहे, तो किती व कशी दमछाक करतो ते कळते. अनेक ज्ञानी लोक, तपस्वी, योगी असा प्रयत्न करत असतात, पण अशा माणसांना सुद्धा प्रसंगी असा वेग विषयांकडे खेचून नेत असतो. प्रमाथिनी बलवत दृढम. प्रमाथिनी शब्दाचा अर्थ दुःखद, पीडा देणारी, क्षोभ निर्माण करणारी, नाश करणारी किंवा बळाने ती गोष्ट करायला भाग पाडणारी. या सर्वच गोष्टी इंद्रियांना लागू पडतात. एखादी प्रबळ इच्छा निर्माण झाली म्हणजे ती पूर्ण करण्यासाठी माणूस खटपट करायला लागतो. ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत तो स्वस्थ बसत नाही, त्याला चैन पडत नाही. त्याचे मन त्या गोष्टीचे प्राप्तीसाठी अगदी कासावीस होऊन जाते. मग शरीरही आपोआप त्याच्याकडे खेचले जाते. एखादा व्यसनी माणूस कसा वागतो यावरून त्या इच्छेची तीव्रता आपल्या लक्षात येईल. कामातुराणाम न भयम न लज्जा. किंवा ज्ञानदेव म्हणतात की तेही किजती कासाविसी या इंद्रियांची प्रौढी ऐसी. अशी इंद्रिये मनाला दुःख पीडा देतात, मनात क्षोभ निर्माण करतात, मनाची बेचैनी वाढवतात व बळाने मनाला आपल्या विषयांकडे खेचून घेत असतात. अगदी ज्ञानी माणूससुद्धा इंद्रिये ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न सतत करीत असतो. त्यावेळी ही इंद्रिय, हे विषय आपली शक्ती किंवा आपला प्रभाव त्यांना दाखवतात. मोठ्या जुलमाने त्यांचे मन ओढले जाते. मागील श्लोकात सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष तप केलेल्या विश्वामित्रांचे मन क्षणात मोहून जाते. कामिच्छा प्रबळ होते आणि ती तपाचा नाश करते. याचप्रमाणे पराशर ऋषींची गोष्ट आहे. मत्स्यकन्येला पाहून क्षणात ते सर्व काही गोष्टी विसरले, तिच्या मोहात ओढले गेले.
अनेक अश्वमेध यज्ञ करून इंद्रपद मिळवणारा नहुष राजा इंद्रपत्नी शचीच्या प्रेमात पडला व नष्ट झाला. इंद्रपत्नी तर दूरच, पण क्षणात ऋषी शापाने त्यास अजगराचे रूपात पृथ्वीवर येऊन पडावे लागले. कित्येक तपस्वी योगी रिद्धी सिद्धी प्राप्त होताच त्यातच गुरफटून जातात. इंद्रिय भोगाचे मागे लागून फसतात, त्यांचे तप नष्ट होते. अशी कित्येक कलाकार, साहित्यिक यांची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. मात्र तुकोबांसारखे संत याला अपवाद असतात. गावातील अत्यंत सुंदर रूपवान वेश्या नटून त्यांच्यासमोर येताच तिला पाहून ते लक्ष्मी माता म्हणून तिला साष्टांग दंडवत घालतात आणि महाराजांनी पाठवलेला मान सन्मान नजराणा सुद्धा तितक्याच शांतपणे ते परत करतात. ते कांचन आणि कामिनी यापासून नेहमीच दूर राहिले आहेत. असेच उदाहरण समर्थांचे सांगता येईल. भिक्षा म्हणून राजांनी झोळीत घातलेले राज्याचे सर्व कागद त्यांनी क्षणात परत केले. अशी ही निर्मोही माणसे नेहमीच कांचन, कामिनी, सत्ता यापासून दूर राहतात. पण इंद्रियांना वश केलेले असे कोणी क्वचितच असतात. इथे थांबूया. धन्यवाद.